सकाळचे आठ वाजलेले आहे आणि आम्ही आता निघालेलो आहे कलकत्त्यासाठी जयरामवाटीवरून. खूप सुंदर दर्शन झाले आमचे, तीन दिवस खूप छान गेले इथे. Hello everyone, welcome back to Hemlata's lifestyle. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपले खूप खूप स्वागत आहे.
ভালো হবে এটা।
इथे आरामबागला थांबलेलो आहे.
ना ना वो चेटा होने वही
आरामबागच्या समोर एक गाव आहे, तिथे तिथे एकदम अशी
না, ওইটা নিয়ে আবার পানি দিয়ে রাখতে পারবে দাদা, ওটা কড়া পাকা তো রাখতে পারবে না।
बोला था ये फाइव डेज रहेगा।
ओरिजिनल मिठाई आहे. आम्ही घरच्यासाठी घेतो.
ये कड़ा इसको जरूरत नहीं, वो अच्छा है। नहीं वही हो
हा संदेश आहे, हा घेतो आम्ही.
बहुत ही
हे असं असते हा संदेश.
चार साढ़े चार साल बाद
मिठाई घेतो आम्ही इथे. घेतला आहे चाळीस पीस.
ये आठ दस ट्रे बना रहा है,
हे लग्नाचं गिफ्ट आहे. लग्नामध्ये हे लोक
सब संदेश से बना रहा है।
गिफ्ट देतात, मिठाई ती आहे. ते छान पॅकिंग केलंय, बटरफ्लायचं पॅकिंग आहे इथे. आणि हे संदेश बघा, इथे ही मिठाई तयार केलेली आहे लग्नासाठी. हे लोक असं छान तयार करून देतात लग्नामध्ये गिफ्ट द्यायसाठी. हा संदेश आहे आणि हा सुद्धा आहे, पण याला छान असं बटरफ्लायचं त्यांनी लुक दिला आहे. मी चाळीस पीस घेतले रसगुल्ल्याचे,
কি পাঁচ পাঁচ কোনটা?
असं पॅक करून देत आहे दादा.
না, সাড়ে চার, সাড়ে চার, সাড়ে চার, সাড়ে চার।
मैत्रिणींनो, आम्ही आता निघालेलो आहे सकाळी जयरामवाटीवरून कलकत्त्यासाठी आणि कलकत्त्यावरून आमचं फ्लाईट आहे नागपूरसाठी रात्रीचं. तर त्याआधी आम्ही थोडी अशी शॉपिंग करणार आहोत. बायकांचा आवडता विषय म्हणजे साड्यांची शॉपिंग. तर इथे बेंगॉली कॉटन असं खूप छान दरात मिळतं आणि खूप चांगल्या क्वालिटीचं मिळतं, ओरिजिनल असं. हे एक असं रिमोट एरियामध्ये एक गाव आहे, तिथे आम्ही आलेलो आहे शॉपिंग करायला. तर इथे यांचं ओरिजिनल असं घरीच यांची फॅक्टरी आहे आणि या गावामध्ये घरोघरी लोक बेंगॉली कॉटन साड्या विकतात आणि घरीच तयार करतात ते लोक, विणतात वगैरे सगळं इथे आहे. बघू शकता तुम्ही, रस्त्यात तुम्हाला दिसेल सुद्धा घरं काही काही ठिकाणी साड्या अशा लावलेल्या. तर ते दादा आम्हाला रोडवरती घ्यायला आले होते, तर त्यांच्याच मागोमाग आम्ही आता आलेलो आहे त्यांच्या घरी. बघू शकता तुम्ही किती असं रिमोट एरियामध्ये आहे, पण इथे साड्या खूप छान असतात, त्यामुळे आम्ही इथे येतो.
हे घर आहे यांचं, पण इथनंच हे लोक साड्या पाठवतात मार्केटमध्ये. खूप सुंदर सुंदर अशा साड्या असतात त्यांच्याकडे आणि क्वालिटीसुद्धा खूप छान असते. तर पोचलेलो आहे आम्ही यांच्या घरी. बघू शकता तुम्ही कसं दुकान आहे छोटंसं आणि फटाफट दाखवतात ह्या साड्या आणि पसंतसुद्धा येतात आपल्याला. खूप सुंदर सुंदर साड्या आहेत इथे.
यांचं
त्यांचं दुकान आहे हे.
ये बढ़िया है, प्योर कॉटन है, गैस कॉटन और बहुत ज्यादा ये बढ़िया नहीं,
कॉटन ही होता है ना ये पंकज साहब? अच्छा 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 अच्छा. हे कोणते काढते?
ये तसर सिल्क है,
ही झाली आमची शॉपिंग.
हमारा।
साड्यांची शॉपिंग झाल्यानंतर आम्ही निघालो कलकत्त्यासाठी. तर कलकत्त्याला आम्ही हातीबागान मार्केटमध्ये गेलो सरळ. तिथेसुद्धा थोडी शॉपिंग केली आम्ही. इथलं प्रसिद्ध असं मार्केट आहे हातीबागान. तुम्ही कधी आले तर अवश्य इथे भेट द्या. रिझनेबल दरामध्ये तुम्हाला सगळी शॉपिंग तुमची होऊन जाईल. प्रत्येक प्रकारचे सगळे आयटम तुम्हाला इथे मिळून जातील. ह्या हॉटेलमध्ये आम्ही जेवायला आलो आहे आता, भोजोहरी जेवायला आलो होतो. फिश खूप छान मिळते.
हाँ,
पहले है भेटकी रंगपुरी फ्राई, फिश फ्राई, वो हम लोगों का बेस्ट है।
अच्छा अच्छा, वो दीजिए.
आता आम्ही इथे घेतलेली आहे फ्राय फिश आणि एक परत दुसरी येणार आहे फिश, ती स्टीमवाली आहे, ती पण दाखवते मी तुम्हाला. फिश ही आली आहे पाठोडी फिश आणि ही फिश करी आहे. हा, हे बघा, अशी फिश आहे केळीच्या पानामध्ये सरसोच्या तेलामध्ये अशी स्टीम करतात ही आणि ते स्नॅक्स म्हणून खातात. आमचे अहो आज वाढत आहे आम्हाला, रोज आम्ही त्यांना वाढतो <laughs> जेवण. <laughs> जेवण झाल्यानंतर आम्ही हे गुडवाला आईस्क्रीम घेतलेला आहे, स्पेशल आहे इथल्या भोजोहरी हॉटेलमधलं आहे. गुडवाला आईस्क्रीम आहे, खूप छान आहे.
इतकं सामान घेऊन मी बसलेली आहे. तर आम्ही हातीबागान मार्केटमध्ये भोजोहरी हॉटेलमध्ये जेवण वगैरे केलं. खूप छान जेवण होतं तिथलं. आणि आम्ही निघालो आता एअरपोर्टसाठी. तर आमचं फ्लाईट आहे आठ वाजताचा. तर एअरपोर्टच्या जवळपास आलेलोच आहे आम्ही. आधी या एअरपोर्टला डमडम एअरपोर्ट असे म्हणत होते, पण आता नेताजी सुभाषचंद्र बोस असे नाव देण्यात आलेले आहे. आठचं फ्लाईट असल्यामुळं आम्हाला ऑब्व्हियसली चार वाजता इथे यायचंच होतं. पोचलो आहे आम्ही कलकत्ता एअरपोर्टला. हे आहे kolkata इंटरनॅशनल एअरपोर्ट. आमचं प्लेन लेट आहे आणि आम्हाला हा आता एअरलाईनकडून नाश्ता मिळालेला आहे.
नौ पाँच.
मिळालेला आहे. kolkataवरून आमचं फ्लाईट खूपच लेट झालेलं होतं. आठचं फ्लाईट होतं, ते रात्री दहा वाजता सुटलं. तर मी काही शूट केलं नाही तेव्हा. आता आम्ही पोचलेलो आहे नागपूर एअरपोर्टला. फ्लाईट लेट असल्यामुळे आम्हाला बराच वेळ एअरपोर्टवर थांबावं लागलं आणि आम्हाला घरी पोचायला तर बाराच वाजले. नकुल घ्यायला येणार होता आम्हाला. तर मग मैत्रिणींनो, असा आमचा प्रवास झालेला आहे देवघर ते kolkata, kolkata ते नागपूर. तर तुम्हाला माझ्या चॅनलवरती ट्रॅव्हलचे video बघायला मिळेल, रेसिपी बघायला मिळेल. आता परत आम्ही कुठला ट्रॅव्हल करणार आहोत ते बघायला विसरू नका. आणि हा video जरा जरी आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.